आणि आता बुलेटिनमध्ये 5च्या 5 बातम्यांना आपण सुरुवात करणार आहोत. बातमी तेलंगणातून आहे. बस आणि ट्रकची धडक झाली आहे. 20 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. प्रतिनिधी मनीष रक्षमवार आपल्याला माहिती देणार आहेत. तर जयपूरमध्ये डंपरनं अनेक गाड्यांना उडवलंय. 14 जणांचा यातमध्ये मृत्यू झाला. वीरेंद्र सिंग शेखावत आपल्याबरोबर थेट या संदर्भात जोडले गेलेले आहेत. शिर्डीतनं बातमी आहे. स्कूल बस कलंडली, सुदैवानं दुर्घटना टळली आहे. सुनील दवांगे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. तर विमा कंपनीकडून शेतकऱ्याला 2 रुपये 30 पैसे इतकी फक्त नुकसान भरपाई मिळाली आहे. मनोज सातवी यांच्याकडून ही बातमी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पाकिस्तान अणुबॉम्बच्या चाचणीमुळे पाकमध्ये भूकंप, ट्रम्प यांनी हे म्हटलेलं आहे. रामराजे शिंदे यांच्याकडून आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे तेलंगणातून. तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यातील चेवेल्ला मंडल इथं भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. 70हून अधिक प्रवासी असलेल्या बसची ट्रकला धडक बसल्यामुळे हा अपघात घडला असल्याची माहिती मिळते. या अपघातात मृतांचा आकडा 20 वर पोहोचला आहे, तर जखमींची संख्या 12हून अधिक आहे. या भीषण रस्ते अपघातात टिप्पर चालकाचाही मृत्यू झालाय. मनीष रक्षमवार आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनीष, अपघाताचा अधिक तपशील काय?
नक्कीच विनोद, ॲक्च्युली विषय असा झाला होता की सकाळच्या वेळेस जी बस काही प्रवाशांना घेऊन Telangana जिल्ह्यातील तेलंगणामध्ये रंगारेड्डी जिल्ह्यातील हैदराबाद विजापूर महामार्गावरील ती घटना आहे आणि रविवार असल्यामुळे काही विद्यार्थी म्हणा किंवा काही नोकरी वर्ग हे सुट्टीवर आले होते आणि त्या बसने ते प्रवास करत होते. परंतु एक अनियंत्रित जो ट्रक होता हायवा, त्याला आपण डंपर पण म्हणू शकतो, तो डंपर गिट्टी भरून येत असताना त्याने विरुद्ध दिशेनं त्या बसला धडक दिली आणि त्या धडकेमध्ये त्या हायवामधील म्हणजे त्या डंपरमधली गिट्टी हे पूर्णपणे त्या बसमध्ये घुसल्यामुळे काही प्रवासी त्याच्यामध्ये दबले आणि अक्षरशः त्या गाडीला चिरडल्यामुळे पूर्णपणे जवळपास सकाळपर्यंत तर त्या ठिकाणी 20 प्रवाशांचा मृतांचा आकडा सुरू होता. परंतु मग त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर अजून एक मृतांचा आकडा वाढण्याची ही शक्यता होती. परंतु तेलंगणाचे जे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सुद्धा ताबडतोब अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जखमींना हैदराबादच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करा आणि त्वरित उपचार करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. विनोद.
अगदी धन्यवाद मनीष दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की एक मोठा अपघात झालेला आहे आणि या संदर्भातले अधिक डिटेल्स आपण या संदर्भातले जाणून घेणार आहोत. पुढची बातमी शिर्डीतून आहे. शिर्डीतल्या साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलची बस रस्त्याखाली कलंडल्याची घटना घडली आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अपघात टळला आहे. शिर्डीजवळील रुई इथं ही घटना घडली आहे. समोरून येणाऱ्या कारला बाजू देण्याच्या प्रयत्नात बसवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडल्याचं समजतंय. अरुंद रस्त्यावर साईबाबा स्कूलची बस कलंडली आणि हा अपघात झालेला आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे.
सुनील दवांगे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक तपशील देत आहेत. सुनील, काय अधिक तपशील आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका गाडीला वाचवण्याच्या नादात हा अपघात झाल्याचं कळतंय.
नक्कीच विनोद, साईबाबा संस्थानचे जे शैक्षणिक संकुल आहे यामधल्या साईबाबा इंग्लिश मीडियम इंग्रजी माध्यमाचं जे शाळा आहे या शाळेमधले हा बसचा अपघात आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे साईबाबा शैक्षणिक संकुलामध्ये साधारण 14 बसेस ज्या आहेत त्या शिर्डी आणि राहता तालुक्यातील परिसरामध्ये विद्यार्थ्यांना ने आण करतात आणि ही जी बस आहे ही 52 सीटर मोठी बस आहे आणि ही रुई या भागामध्ये विद्यार्थ्यांना आज नेहमीप्रमाणे सकाळी घेण्यासाठी जात असताना काही विद्यार्थी रुईमधून त्यांनी 8 विद्यार्थी यामध्ये बसून घेतले आणि पुढे कोहकी आणि इतर जो शिंगवे वगैरे भाग आहे या भागामध्ये जात असताना ही एका कारला जागा देण्याच्या नादात चालकाकडून थोडंसं नियंत्रण सुटलं आणि बस जी आहे ती रोडच्या खाली उतरली. त्यानंतर जी बस जी आहे ती खाली रोडवर खाली सरकल्यानंतर साईडला जी रोड साईड मार्जिन जी असते त्याच्यावरती काढती थोडीशी झिमझिम झाल्यामुळे गवतावरती पाणी साचलेलं होतं आणि त्यामध्ये त्यानंतर ही बस जी आहे ती चारीमध्ये गेली आणि तिथे रुतून बसली. यातले जे 8 विद्यार्थी होते त्यांना तात्काळ चालकाने बाहेर काढलं आणि दुसरी बस बोलून त्यामध्ये पाठवलेले. जे त्या ठिकाणचे जे स्थानिक मंडळी आहेत किंवा जे पालक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार चालक जे आहे ते अरुंद रस्ता आहे, या रस्त्यावरती अनेक वाहन चालक जे असतात किंवा स्कूल बस खास करून अतिशय वेगाने भरधाव वेगात वाहने चालवतात. सकाळची वेळ असते, रस्ता सुनसान असतो, रस्ता मोकळा असल्यामुळं अतिशय जोरात आणि विद्यार्थ्यांना पटकन शाळेमध्ये घेऊन येण्याच्या घाईच्या नादात या असे प्रकार घडत असावेत असं पालकांचं म्हणणं आहे. एकंदरीत म्हणलं जाधव म्हणून हे जे चालक आहे यांच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी थोडीशी माहिती वेगळी सांगितलेली आहे की बस जी आहे ती थोडीशी खाली सरकलेली होती, मात्र त्यानंतर विद्यार्थी बाहेर काढून दिले आणि विद्यार्थ्यांना बाहेर काढून दिले, बस काढायच्या नादात ती बस खाली रुतल्याचं त्यांनी सांगितलं. क्रेनच्या सहाय्याने बस बाहेर काढण्यात आली, मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. विद्यार्थी जे आहे ते सुखरूप बाहेर काढण्यात आले.
अगदी विद्यार्थी सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेले आहेत. सुनील, आमच्यासोबत असेच थांबा. पुढची बातमी आपण पाहणार आहोत आणखी एक अपघाताची आणि ती बातमी आहे राजस्थानमधून. राजस्थानच्या जयपूरमध्ये भीषण अपघात झालाय. भरधाव डंपरनं अनेक गाड्यांना उडवलंय. जवळपास 1 किलोमीटर लांबपर्यंत गाड्यांना फरफटत हा डंपर गेलेला आहे. अपघातात 14 जणांचा मृत्यू झालाय तर 30 जण जखमी आहेत. जयपूरच्या लोहामंडी परिसरातली ही घटना आहे. याचं CCTV सुद्धा आता समोर आलंय. ही दृश्य आपण पाहतोय, अतिशय धक्कादायक अशी दृश्य आहेत. राजस्थानच्या जयपूरमध्ये लोहामंडी परिसरातला हा अपघात आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी वीरेंद्र सिंह शेखावत आपल्या सोबत आहेत. वीरेंद्र जी, पूरी घटना विस्तार से बताएं और अब क्या स्थिति बनी हुई है?
बिल्कुल, देखिए आपको बता दें कि ये जो घटना है लगभग दोपहर के 1:30 बजे के करीब की बताई जा रही है और हमारे साथ बातचीत करने के लिए चिकित्सा मंत्री हैं राजस्थान के गजेंद्र सिंह खींवसर, उनसे भी बातचीत करने की कोशिश करूंगा कि ये घटना है, इसमें टोटल कैजुअलिटी कितनी हुई है, कितने लोग घायल हुए हैं, इन तमाम चीज़ों के सवाल हैं। हम एक बार चिकित्सा मंत्री से करें। सर,
तो बजाय कि हम टाइम वेस्ट करें उनको ट्रांजिट में यहाँ लेने के, स्पेशली सब वहाँ पहुँच गए। ये हमारे डॉक्टर्स ने, हमारे प्रशासन ने ये अच्छी
सर टोटल कैजुअलिटी
लगातार यहाँ पर है सर, क्या स्थिति है, अपडेट है आंकड़ों का?
14, 14 और
घायल
घायल 12 है, जिसमें से 7 SMS में है और 3 गंभीर है।
मृतक क्या राजस्थान के बताए जा रहे हैं या फिर बाहर के भी?
नहीं, अभी पोस्टमार्टम होगा जब मालूम पड़ेगा। अभी निवाई एरिया के 2-3 जो पोस्टमार्टम है वो निवाई एरिया के 14 हो गई,
14 संख्या हो गई है,
टोटल 14
लेटेस्ट 14 डेथ हो गई है, 12 भर्ती है, 12 में से 7 SMS में है और 7 में से 3 क्रिटिकल है।
एक बढ़ गई है।
ओके, 3 क्रिटिकल, 3 काउंटिया में 2 हैं, वो they okay, they okay.
3 क्रिटिकल है और काउंटिया में सर 3 है।
देखो क्रिटिकल वाले सब यहाँ आ गए हमारे SMS, सब क्रिटिकल वाले जितने भी ज्यादा है वो सब SMS में है। 3।
आपने बातचीत की सर उनसे?
नहीं, अभी हम डिस्टर्ब नहीं कर रहे हैं बिल्कुल।
बिल्कुल, देखिए आपको बता दें कि चिकित्सा मंत्री हैं, उन्होंने साफ तौर पे कहा है कि टोटल जो डेथ है वो 14 के करीब हो चुकी है और घायल हैं जो 3 क्रिटिकल जिन घायल हैं उनका ट्रीटमेंट लगातार जारी है। बहरहाल अगर बात की जाए इस पूरी घटना के बाद से जो है तमाम जो कह सकते हैं कि जो सीकर रोड है उसको पूरी तरीके से बंद कर दिया गया था, ट्रैफिक की आवाजाही है वो बंद कर दी गई थी। लेकिन जो है अब जो जैसे जैसे रास्ता साफ हो रहा है वैसे वैसे जो है ट्रैफिक है, संचालन है वो यहाँ पर किया जा रहा है। लेकिन सबसे अहम बात यह है कि जिस तरीके से ये घटना घटी है उस घटना के बाद से जो ड्राइवर है वो प्राइवेट हॉस्पिटल में उसका इलाज किया जा रहा है, CKS जो हॉस्पिटल बताया जा रहा है उसके अंदर उसका इलाज जारी है। लेकिन जिस तरीके से ये काउंटिया के अंदर आपने देखा होगा कि दो जो मृतक हैं उनके अगर रिलेशन की बात की जाए, जिनमें से एक 9 से 10 साल की बच्ची बताई जा रही है और एक जो मृतक है, दोनों के बीच जो है चाचा और भतीजी का रिश्ता था, वो भी इस घटना के शिकार हुए हैं। और CCTV में आप देखिए कि जो लोग हैं वो नॉर्मली अपने रास्ते पे जा रहे थे और सडनली एकदम से ओवर स्पीड जो गाड़ी है या ट्रोला है वो आता है और हर किसी को जो भी उसके आगे आता है उसको कुचलता हुआ दिखाई दे रहा है। यानी ये घटना काफ़ी भयावह थी और आप सोचिए इस टाइम अगर ये घटना होती तो बड़ी दुर्घटना हो सकती थी, कई और लोग हैं वो इस घटना के शिकार हो सकते थे। लेकिन गनीमत ये रही कि ये घटना दोपहर के समय हुई, क्योंकि जिस इलाके के अंदर ये घटना हुई है वो इलाका फैक्ट्री एरिया है, इंडस्ट्रियल एरिया है और वहाँ पे सबसे ज़्यादा जो लेबर या फिर जो वहाँ के स्थानीय जो कर्मचारी होते हैं, फैक्ट्रियों के अंदर काम करने वाले लोग होते हैं, वो रहते हैं। और इस समय जो है वो अपने जो कह सकते हैं फैक्ट्रियों से वापस घर की ओर लौटते हैं।
जी
तो इस समय भीड़ काफ़ी ज़्यादा रहती है, ट्रैफिक काफ़ी ज़्यादा रहता है और इस समय अगर घटना होती तो घटना है वो काफ़ी भयावह हो सकती थी। लेकिन अभी की अगर बात की जाए, SMS hospital K trauma में जो है घायलों का इलाज है वो लगातार जारी है और जो मृतक हैं उनकी संख्या है वो बढ़कर जो है 14 हो चुकी है। जी
जी वीरेंद्र, शुक्रिया पूरी इस जानकारी के लिए. आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए. पुढची बातमी आपण पालघरमधली पाहणार आहोत. अवकाळी पावसामुळे राज्यभरात शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं असतानाच पालघरच्या वाडा तालुक्यातील शिलोत्तर गावातील शेतकऱ्याची विमा कंपनी आणि सरकारकडून चेष्टा केली गेली आहे. केवळ 2 रुपये 30 पैसे इतकी मदत देऊन शेतकऱ्याच्या जखमेवर विमा कंपनी आणि सरकारनं मीठ चोळलंय. वाडा तालुक्यातील शिलोत्तर इथल्या मधुकर बाबूराव पाटील या शेतकऱ्याची ही कहाणी आहे.
मला फक्त 2 रुपये 30 पैसे फक्त मिळालं, ते पण फक्त बँकेत. मला मेसेज आला का एवढं पैसे मला तो मिळाले तुम्हाला असा.
म्हणजे हा जो मेसेज आहे त्यांच्याकडून आपण घेतलेला आहे.
हा.
IDBI बँकेच्या अकाउंटमध्ये त्यांचे हे 2 रुपये 30 पैसे प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जमा झालेले आहेत. आणि मग ह्याच्यानंतर काय आता काय तुम्हाला वाटतं, कशा पद्धतीने हे शासनाकडून विमा कंपन्यांकडून कशा पद्धतीने?
आता ना सर फार नुकसान झाले आमचे, म्हणजे भाताचं सगळं गेलं सगळं. पण आता कोण वाली नाही आमचे, म्हणजे शेतकरीचा कोण वाली नाही. त्यामुळं सरकारने काहीतरी म्हणजे काहीतरी द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई द्या पाहिजे.
आपण बघतोय की शेतकऱ्याची व्यथा आहे आणि आपल्यासोबत मनोज सातवी आपले प्रतिनिधी आहेत. मनोज, सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार नेमका कसा झाला? 2 रुपये 30 पैसे इतकी मदत का आली, त्याच्या मागे काय नेमकी तांत्रिक कारण आहे ते तर सांगाच, मात्र एकूणच पालघर जिल्ह्यातली काय स्थिती आहे विमा कंपन्यांच्या या नुकसान भरपाईबाबत?
नक्कीच विनोद, अतिशय धक्कादायक असं हे प्रकरण आहे. मधुकर पाटील हे शिलोत्तर गावचे, वाडा तालुक्यातल्या शिलोत्तर गावचे रहिवासी आहेत आणि यांच्या अकाउंटवर जो 2 रुपये 30 पैसे जमा झाल्याचा मेसेज 31 ऑक्टोबर रोजी आला आणि त्यानंतर त्यांना धक्का बसला. हे पैसे कशाचे? त्यानंतर त्यांनी जेव्हा मोबाईलमध्ये बघितलं तेव्हा हे प्रधानमंत्री फसल योजनेचे हे पैसे असल्याचं त्यांना निदर्शनास आलं आणि ज्या बँकेमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत ती बँक IDBI bank आहे. ही त्यांच्या शिलोत्तर गावापासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर आणि हे पैसे जर त्यांनी समजा आणायचं ठरवलं तर त्यासाठी त्यांना 35 किलोमीटर म्हणजे 70 किलोमीटर ये जा करावं लागेल आणि त्याच्यासाठी जवळपास 200 ते 300 रुपये खर्च येईल. मात्र या विमा कंपन्यांकडून अक्षरशः शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना पालघर जिल्ह्यामध्ये आणि राज्यभरात ज्याप्रमाणे पावसाने किंवा परतीच्या पावसाने हे जे तांडव केलेला आहे. त्याच्यात पूर्णपणे शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकारकडून हे जे विमा योजनेअंतर्गत योजना अंतर्गत पैसे भरून घेतले जातात, या शेतकऱ्यांनी देखील 1148 रुपयाचा विम्याचा हप्ता भरलेला आहे. त्याची पावती देखील त्यांनी आम्हाला दाखवली आणि एवढे पैसे भरले असताना केवळ 2 रुपये 30 पैसे त्याच्या अकाउंटवर जेव्हा जमा झाले तेव्हा आता जेव्हा हे सर्व प्रकरण प्रसारमाध्यमांनी पुढे धरले त्यानंतर शासनाकडून जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की मागच्या वर्षी जेव्हा त्यांना नुकसान भरपाई मिळाली त्याच्यातले काही पैसे जे होते ते बाकी होते आणि ती शिल्लक रक्कम ही आता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाल्याचं अतिशय हास्यास्पद आणि हे कोणीही शेतकरी मान्य करणार नाही अशा पद्धतीचं त्यांनी सारवासारवाचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे, संताप आहे आणि अशा या घटना घडतात ह्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासारख्या आहेत आणि त्यामुळं शासनाने ही घटना गांभीर्याने घेऊन या संदर्भात तातडीने कारवाई करावी आणि नुकसानग्रस्त जे काही शेतकरी आहेत त्यांना न्याय द्यावा, त्यांना योग्य तो मोबदला देण्याची मागणी होत आहे. विनोद.
अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की अतिशय गंभीर असा हा सगळा प्रकार आहे. शेतकऱ्याची अक्षरशः थट्टा केली जाते की काय अशी परिस्थिती यामुळे निर्माण झाली आहे का असं बोललं जात आहे. पुढची बातमी अमेरिकेच्या संदर्भातली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानवर गंभीर आरोप केलेत. पाकिस्तान सध्या अणुबॉम्बची चाचणी करतोय आणि त्यामुळे भूकंपाचे धक्के जाणवत आहेत असा खळबळजनक दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी केला आहे. पाकिस्तानकडून लपून छपून अणुबॉम्बची चाचणी केली जात असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रम्प यांच्या दाव्याचे आता आंतरराष्ट्रीय पातळीवर काय पडसाद उमटतायत ते पाहावं लागेल.
Nuclear weapons for testing.
I'm saying that we're going to test nuclear weapons like other countries do, yes.
But the only country that's testing nuclear weapons is North Korea.
Well, Russia's testing nuclear weapons.
China and Russia are not. So my understanding, Mr. President,
And China's testing them too. You just don't know about it.
that would be certainly very newsworthy. My understanding is what Russia did recently was test essentially the delivery systems for nuclear weapons, essentially missiles, which we can do that, but what, not with nuclear warheads.
Russia's testing and China's testing, but they don't talk about it. You know, we're a open society. We're different. We talk about it. We have to talk about it because otherwise you people are going to report. They don't have reporters that are going to be writing about it. We do. No, we're going to test because they test and others test. And certainly North Korea's been testing.
Pakistan's been testing.
Not nuclear weapons, is my understanding. North Korea has, but not nuclear weapons.
Of course they have. No, but they don't go and tell you about it. And as powerful as they are, this is a big world. You don't necessarily know where they're testing. They test way underground where people don't know exactly what's happening with the test. You feel a little bit of a vibration. They test and we don't test. We have to test. And Russia did make a little bit of a threat the other day when they said they were going to do certain forms of a different level of testing.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, पहिलं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो आरोप केलाय किंवा हा जो दावा केलाय त्याला संदर्भ काय, आणि दुसरं म्हणजे याचे आंतरराष्ट्रीय पातळीवर काय पडसाद उमटलेत, पाकिस्तानकडून काही रिॲक्शन आली आहे का?
बिलकुल विनोद, दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत. पहिला म्हणजेच की याचा संदर्भ काय आहे, तर जेव्हा पत्रकाराने प्रश्न उपस्थित केला की उत्तर कोरियाच्या व्यतिरिक्त कोणीही न्यूक्लिअर टेस्ट करत नाही, तर अमेरिका का हट्ट करतोय टेस्ट करण्यासाठी, न्यूक्लिअर टेस्ट करण्यासाठी, तर त्यावर हे ट्रम्पचं उत्तर आहे की केवळ उत्तर कोरियाच नाहीये तर चीन, रशिया आणि पाकिस्तान हे तिन्ही देश चुपचाप कोणालाही न कळवता टेस्टिंग न्यूक्लिअरची चालू आहे, अशा प्रकारचं त्यांचं मोठं वक्तव्य केलेलं आहे. आणि त्यामुळेच अमेरिकेला सुद्धा आता टेस्टिंग वाढवणं गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये एवढी क्षमता आहे सध्या की 150 पट पृथ्वीवर संपूर्ण युद्ध जे आहे ते नष्ट करता येऊ शकते एवढे वेपन आहेत, परंतु आणखीन वेपन वाढवण्यासाठी न्यूक्लिअर टेस्ट करायला लागतील असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु याचा दुसरा परिणाम काय होणार आहे भारतावर, तो म्हणजेच की भारताच्या आसपास तिन्ही महाशक्ती असतील, दोन्ही महाशक्ती असतील, चीन आणि रशिया यांचे टेस्टिंग चालू आहे आणि पोसायडनची टेस्टिंग आता नुकतंच रशियाने केलेली आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानचा आता मुद्दा आलेला आहे पुढे, कारण पाकिस्तान सुद्धा न्यूक्लिअर टेस्ट करत. विनोद, आपल्याला माहित असेल की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं जिथे हल्ले केले होते तिथे सुद्धा काही प्रमाणामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले होते आणि तेव्हा सुद्धा या चर्चा आल्या होत्या की कदाचित हे पाकिस्तानचं न्यूक्लिअर टेस्टचे प्रयोगशाळा असणार आहे आणि तिथे हे धक्के बसले, तिथे हे हादरे बसले होते, त्यामुळे भारताला तिथे काही प्रमाणामध्ये यश मिळालं होतं. आता तिसरा मुद्दा असा आहे की जर पाकिस्तान जर न्यूक्लिअर टेस्ट करत असेल तर भारत काय करणार? त्यामुळे यामध्ये एक विनोद संधी आहे. संधी ही आहे की भारत सुद्धा, कारण 1998 ला नो फर्स्ट यूज असा करार भारताने केला होता, मात्र आता तोच करार लागू करत आता भारताला सुद्धा संरक्षणासाठी पोखरण 3 करता येऊ शकतं, कारण आसपासचे तिन्ही राष्ट्र जे आहेत ते एकीकडे रशिया आहे, दुसरीकडे पाकिस्तान आहे आणि चीन आहे. हे जर न्यूक्लिअर टेस्ट करत असेल तर भारताला सुद्धा आता ही संधी आहे की न्यूक्लिअर टेस्ट करायची आणि पोखरण 3 याच्या सुद्धा तयारीसाठी आता भारत लागू शकतो. अमेरिकेने सुद्धा टेस्टिंग सुरू केलेलं आहे, कारण आपापली देशाची क्षमता वाढवणे हे गरजेचं असल्याचं सुद्धा ट्रम्प यांनी सांगितलं आहे. त्याचाच आधार घेत आता भारत सुद्धा आपली क्षमता, न्यूक्लिअर पॉवरची क्षमता वाढवण्यासाठी या टेस्टिंग करण्याची शक्यता आहे. ट्रम्पने आणखीन एक भीती व्यक्त केली आहे. सगळ्यात जास्त आता अमेरिकेकडे न्यूक्लिअर न्यूक्लिअर आहेत, पॉवर आहे. परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये रशिया हा अमेरिकेच्या पुढे जाणार आहे आणि म्हणूनच आताच न्यूक्लिअर प्रोग्राम जे ते सुरू करावे लागतील आणि म्हणून अमेरिकेने ही घाई केलेली आहे आणि लगोलग हिरवा कंदील दाखवलेला आहे न्यूक्लिअरच्या टेस्टिंगसाठी. त्यामुळे आता भारत सुद्धा तेच करणार का ते पाहावं लागणार आहे विनोद.
अगदी अगदी रामराजे, आता भारत नेमकं काय करणार आणि पाकिस्तानकडनं यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल.